झाले सर्व. साठी ड्रॉइंग बुक घेतलेले आहे. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण आवर्जून करा. तर ही जी क्लिप आहे ती आहे पौष महिन्यातील शेवटचा रविवार होता, उपवास वगैरे होता. तर मी त्याची छान अशी सूर्यांची इथे रांगोळी वगैरे काढून पूजा वगैरे केलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी अशी सूर्याची पूजा केली जाते, काही भागामध्ये नाही केली जात. तर आता इथे मी आमच्या सर्वांसाठी बनवत आहे पोहे. तर पोहे तर माझ्या जास्त काही आवडीचे नाही आहेत, पण थोडेसे वेगळ्या पद्धतीचे कधी कधी बनवले तर मग थोडेफार मी खात असते. तर पहा, आता मी कढईमध्ये तेल वगैरे गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची याची फोडणी करून घेतली होती. त्यामध्ये कांदा थोडासा परतून घेतला आणि मोड आलेले जे मूग आहेत ते मी यामध्ये ना थोडेसे ॲड केले. आता सध्याला सीझनेबल हिरवे वाटाणे पण अवेलेबल आहेत, तर थोडेसे वाटाणे पण टाकलेत आणि सर्वांना छान असं मीठ टाकून मी परतून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे पण ॲड केलेले होते सुरुवातीला. आमच्या घरामध्ये जर शेंगदाणे पोह्यामध्ये छान असे भाजलेले असतील तरच खातात, अदरवाईज ना काढून साईडला केले जातात. तर कुणाकुणाच्या घरामध्ये असं होतं, बऱ्याच जणांना पोह्यांमध्ये ना शेंगदाणे आवडतात, बऱ्याच जणांना ते व्यवस्थित जर भाजलेले असतील तरच खातात, नाहीतर ना निवडून ठेवले जातात. तर पहा, आता मी सर्व भाज्या वगैरे छान असं परतून घेतले आणि त्यानंतर टाकलेले आहे हळद आणि पुन्हा थोडंसं परतून घेतले. त्यानंतर झाकण ठेवून ना 2-3 मिनटं ना ह्या सर्व भाज्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या, कारण कच्चे मूग आणि वाटाणे आहेत. आपण जरी थोडेसे कच्चे मूग वाटाणे खाल्ले तरी मुलं ना भाज्या थोड्याशा कच्च्या राहिल्या की अजिबात खायला पाहत नाहीत. त्यामुळे मी थोडंसं ना शिजवून घेतले झाकण ठेवून, म्हणजे त्याला पाणी वगैरे सुटेल. आणि पोहे छान असे मी भिजवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून चाळणीमध्येच ठेवलेले, त्यामुळे ना ते एकदम मोकळे सुटसुटीत होतात, जास्त असं चिकट वगैरे होत नाहीत. आणि पहा, मग आता पोहे आणि सर्व भाज्या मसाले मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर पोहे चांगले भिजलेले असले ना की जास्त वेळ परतत बसण्याची पण आपल्याला गरज वगैरे नाही पडत. तर 3-4 मिनटं मी भाज्यांमध्ये पोहे छान असे परतवून घेतले. खूपच जर कोरडे वाटत असतील तर थोडासा पाण्याचा हात ओलसर करून तुम्ही त्याला पाण्याचा शिपका किंवा शिंतोडा जे म्हणतात ना तर ते मारू शकतात. तर आता मिक्स करून झालं आणि त्यानंतर पुन्हा मी 2 मिनटं झाकून ठेवले होते पोहे. तर छान असे गरमागरम खूप साऱ्या भाज्या वगैरे टाकून बनवलेले पोहे तयार झालेले आहेत. वरतून खूप सारी कोथिंबीर वगैरे ॲड केलेली आहे आणि गरमागरम पोहे लिंबासोबत ना खायला पण छान लागतात.
त्यानंतर पहा इथे मी थोडेसे शेंगदाणे भाजून ठेवत आहे. भाजलेले शेंगदाणे जर घरामध्ये असतील ना तर खूप साऱ्या रेसिपी अगदी सोप्या होऊन जातात बनवण्यासाठी. आणि माऊला पण ना भाजलेले शेंगदाणे फार आवडतात, ते येता जाता शेंगदाणे खात असते. तर मग खूप सारे शेंगदाणे मी छान असे भाजून साईडला ठेवले. आणि ही आहे आजची देवपूजा. खरं तर हा जो व्हिडिओ आहे तो 2 ते 3 दिवसांचा मिळून मी बनवलेला आहे, पण काही काही क्लिपा ज्या आहेत ना आता पाठीमागे पुढे झालेल्या आहेत, त्यामुळे आता कोणती क्लिप कोणत्या दिवसाची आहे हे तर माझ्या लक्षामध्ये नाही आहे. पण चला व्हिडिओ 2-3 दिवसाचा आहे. तर इथे मी बनवत आहे दुपारचा स्वयंपाक. तर वरण भात आणि बटाट्याची भाजी असा साधा सिंपल स्वयंपाक मी बनवणार आहे आणि सोबतच चपाती. तर 5 लिटरचा जो कुकर असतो ना त्यामध्ये मी खालच्या डब्यामध्ये डाळ आणि वरती भात असं एकत्रच लावून दिलेलं होतं. आणि पहा तोपर्यंत छान असं शिजलेला आहे, कुकर पण थंड झालेला होता. तर मी आता ते काढून घेतले आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर बटाटा पण स्लाईसमध्ये ना असा लांबट कट करून घेतला आहे. तर आता मी वरणाला फोडणी देऊन घेणार आहे. खूप साधी सिंपल फोडणी करत असते मी. टोमॅटो जो आहे तो मी डाळीसोबतच शक्यतो शिजवून घेते. आणि त्यानंतर पातेल्यामध्ये पहा थोडंसं तूप गरम केलं होतं, ज्यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर याची फोडणी केली. थोडीशी हिरवी मिरची, हिंग, हळद पावडर सर्व काही ॲड करून ना छान अशी फोडणी करून घेतली. आणि डाळ थोडीशी स्मॅश करून घेतली होती तर ती ॲड केली आणि वरतून टाकलेली आहे खूप सारी कोथिंबीर. तर चला वरणाला फोडणी देऊन झाली. त्यानंतर आता मी लगेच बटाट्याची भाजी बनवणार आहे. वेळ जर कमी असेल, चटपट काहीतरी भाजी बनवायची असेल ना तर वरण भात म्हटलं की ही बटाट्याची स्पेशल भाजी आमच्या घरामध्ये ना खूप आवडीने खातात सर्वजण आणि शक्यतो हीच बनवते मी नेहमी. तर पहा खूप साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त काही मसाले वगैरे यामध्ये ॲड करायची पण गरज लागत नाही आणि खूप लवकर बनवून तयार पण होते. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम केले, जिरे मोहरीची फोडणी केली, कांदा आणि थोडासा परतून घेतला आहे. पहा स्लाईसमध्ये कट केलेला होता. या भाजीमध्ये कांदा, टोमॅटो आणि जे काही बटाटा आहे ना तर असं स्लाईसमध्येच कट करून घ्यायचा, लांबट छान बनते भाजी. आणि कांदा परतला की थोडासा टोमॅटो टाकून अगदी मिक्स करून घेतले. त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि कट करून ठेवलेला बटाटा जो आहे ना तो टाकून 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर गरजेनुसार टाकायचं आहे थोडंसं पाणी. तुम्हाला एकदम जर सुकी भाजी हवी असेल तर अगदी थोडंसं पाणी टाका, सुकी भाजी बनते. आणि जर थोडीशी ग्रेव्ही टाईप हवी असेल ना तर थोडं जास्त पाणी टाकायचं, थोडीशी ओलसर भाजी बनते. तर दोन्ही टाईपच्या भाज्या खूप छान लागतात वरण भातासोबत.
तर पहा आता सर्व मसाल्यामध्ये मी बटाटा मिक्स करून घेतला आहे. आता झाकण ठेवून शिजवणार आहे थोडा वेळ. त्यानंतर आपल्याला पाणी वगैरे टाकून शिजवायचं आहे. खूप लवकर बनवून तयार होते, जास्त काही या भाजीपाशी उभा राहून बनवायची गरज पण पडत नाही. अगदी ही भाजी बनवत असताना तुम्ही राहिलेली इतर सर्व कामे पण करू शकतात. तर यामध्ये लसूण वगैरे टाकायची पण गरज पडत नाही, पण माझ्याकडे कांदा लसूण सॉरी अद्रक लसूण पेस्ट होती, तर थोडीशी मी ॲड केलेली आहे. आणि इथे मी आता बनवत आहे चहा. यांचे कामावरचे जी माणसं असतात ना, तर ती आलेली होती, तर त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवलेला आहे. सोबतच पहा बटाट्याची भाजी पण मी चेक करत होते. आणि यामध्ये मी सुरुवातीला डाळ भात लावलेला होता कुकरमध्ये, तर त्यामध्ये जे गरम पाणी शिल्लक होतं तेच थोडंसं ॲड केलेलं आहे. तर पहा चहा वगैरे बनवून झालेला आहे तयार, वरण पण बनवून तयार झालेलं आहे. आता ह्यांना चहा वगैरे देते सर्वांना आणि त्यानंतर मग चपात्या बनवायच्या आहेत, तर त्या पण मी झटपट बनवून घेणार आहे. तर हा आहे काय <laughs> सांग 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 तू सांग,
हे भांडे कुस्तीचं आहे.
कशाचं आहे? ज्यूसचं?
हा, नाही नाही, हे ज्यूस तर नाही आहे, हे पाणी प्यायचंय.
ओके. आणि हा आहे आमचा माऊचा घर संसार.
आणि हे हे ज्यूस बनायचंय
ओके, ज्यूस बनवायचं आहे माऊसाठी ना.
आणि हे खायचंय.
आज मी प्लास्टिकची भांडी खरेदी केली. खरं तर मी तिच्यासाठी कधीच अशी भांडी वगैरे खरेदी केली नव्हती, हो ना माऊ?
हा, हे
तिला बड्डेमध्ये भेटली होती.
आपण हे रेस्ट करायचं
ऑइल आहे, ऑइल.
आहे.
तिचा पहिला बड्डे होता ना, तर तेव्हा तिला एक जणाने अशीच भांडी सेट गिफ्ट केलेला होता. तो थोडासा वेगळ्या कलरचा होता.
तर हे मला हे
तर त्यामुळे मी त्याच्यासाठी कधीच भांडी वगैरे खरेदी केली नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी घेतल्या तिला, पण भांडी कधीच नव्हती घेतली. <clears throat> पण यावेळेस काय झालं, तिची सर्व भांडी जी आहेत ना, आता ती झालेली आहे 4 वर्षाची.
पण हे मला हे खायला आहे, तर तुम्हाला गोष्टीचं हे कुकर आहे.
हो, कुकर आहे. तर सगळी भांडी ना खराब झाली, तुटली फुटली होती. आणि आजूबाजूच्या तिच्या ज्या फ्रेंड आहेत ना, त्या सर्वजण असे भांडी वगैरे खेळतात ना, तर माऊला भांडीच नसतात खेळायला मग, म्हणून मग मी तिच्यासाठी भांडी सेट घेतलाय.
हे बघ घेतला.
100 रुपयाला भेटला, खूप छान फ्रायडे मार्केटमध्ये. नाहीतर अदरवाईज मी तिच्यासाठी कधी भांडी वगैरे मला खरेदी करायचीच नव्हती, कारण मुलगी म्हटलं की आपण शक्यतो भांडी वगैरेच घेतो, बावली घेतो, पण मी असं कधी काही घेतलं नाही तिच्यासाठी.
येस, एकच पण मला भांडे भांडे करायचं नाहीये.
मुलांना जे घेते तेच तिच्यासाठी पण घेत होते, जसं की बॅट बॉल वगैरे.
हे आता मी सगळं हे बनवलं.
कारण मला वाटतं मुलगी आहे तर मग काय तिला भांडी वगैरेच घेऊन द्यायची का, दुसरं पण आपण देऊ शकतोत ना. तर मी तिच्यासाठी कधीच त्यामुळे भांडी वगैरे नाही घेतली. डॉक्टर किट वगैरे हे असं घ्यायचे, हो ना माऊ?
हा, हे गोष्टीचं
पण आज फर्स्ट टाईम मी तिच्यासाठी भांडी विकत घेतलीत, कारण तिची तुटली होती आणि ती तिच्या फ्रेंडचं पाहिलं का मग मला मागायची.
तुम्ही ऐका.
आता तू बोल, काय बोलते?
आता हे कुकर गोष्टीचं एक हात नाही लावायचा, बोलत असत.
हां, हात नाही लावायचं, पळतं, चटका लागतो.
मग हे आता गोष्टीच.
कुकिंग ऑइल आहे ते, ऑइल टाकायचं मग भाजी बनवायची. हां,
हा, हे घ्यायचं टाकायचं
काय काय मिळालंय माऊला बघू बरं.
हे
तेलाचा ड्रम आहे, प्लेट आहे जेवणाचा, मिक्सर आहे आणि कप आहे, तवा, भांडी.
आणि हे काय
हे काय छोटेसे सुटकेस आहे की काय? फ्रीज आहे माऊचा फ्रीज. <laughs> हा माऊचा फ्रीज आहे वाटतं. आणि गॅस स्टोव आहे पा, हो ना माऊ? गॅस पण चालू केला माऊने. आता जेवण बनते कुकरमध्ये आणि कढईमध्ये. आमची माऊ फार खुश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माऊसाठी परीचा ड्रेस ऑर्डर केला होता, तर तो पण आलाय. कुठे ठेवला माऊने लपून? तिकडे लपून ठेवला माऊने. दाखव बरं, आपण सगळ्यांसोबत शेअर करू. काढ बाहेर.
नाही
नाही करायचं का?
नाही
आपण दाखवू ना सर्वांना कसा आलाय माऊचा ड्रेस.
नाही.
माऊला मिशोवरून ना परीचा ड्रेस ऑर्डर केलाय मी, तर तो कसा आहे तो पाहूया आपण. हा आहे माऊचा परीचा ड्रेस, पाहूया आपण कसा आलाय.
ये
हे इथे बस, इथे बस, बाजूला बस. माऊने ना स्वतः म्हणजे मिशो ओपन करून हा ड्रेस शोधला, तिला मिळाला. हो ना माऊ? माऊ आता खूप हुशार झाली. आणि मग सांगते की मम्मी मला हाच ड्रेस पाहिजे आहे.
खालून बघू. मम्मी खालून बघू का?
हा, घालून दाखव नंतर. हा आहे ड्रेस. यासोबत परीचे पंख पण आलेत आणि छडी पण आली परीची आणि बहुतेक बेल्ट पण आहे डोक्याचा. बघूया काय काय आले आता. हा पाहू शकतात, बेबी पिंक कलरचा सुंदर फ्रॉक आहे माऊचा.
मी खालू का बघू?
4 ते 5 वर्षाच्या हिशोबाने घेतला. येईल का माऊ तुला? नाही आला तर रिटर्न करायला लागेल.
हा मम्मी.
हां, घालून पाहू आपण नंतर. थांब पाहू काय.
हा
हा असा नेटचा आहे, यामध्ये अस्तर वगैरे पण आहे, पण नेटचा फ्रॉक आहे हा. पंख दाखव बेटी, बेबी ह्याचे परीचे पंख दाखव. हे आहेत परीचे पंख. यासोबत मिळालेली आहे ही कसली छडी बेटी?
हा जादू.
आमची माऊ सांग जादूची छडी. हा माऊ सांगते आबरा का डाबरा करायचं मम्मी त्याने. आणि हा आहे बेल्ट डोक्याला लावायला.
आब्राकडाब्रा गेली गेली शू.
आबरा का डाबरा गेले गेले छे.
आब्राकडाब्रा गेली गेली शू.
आणि यासोबत मिळालेले आहेत पंख.
मम्मी लाव लाव
आपण जेव्हा ड्रेस घालू तेव्हा लावू ना बेटी.
ना
हे पंख पण आहेत परीचे, खूप सुंदर. पाहू शकता. मग असे पंख लाव ना पाठीमागे ना मग.
मम्मी बरोबर.
जर कोणाला घ्यायचा असेल तर या ड्रेसची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. हो ना माऊ?
मम्मी इकडं लाव पाठीमागं.
हां, आपण ड्रेस ट्राय करून बघू कसा दिसतो.
मम्मी आ
हे बघ, ही आमची मांजर माऊ, ही आहे आमची माऊ.
मैं तो आब्राकडाब्रा करूंगी.
इकडे गेले
झाले सर्व गायब झाले आता. <laughs> माऊ खुश झाली ना?
चला आता हे माझा ड्रेस संपला ना. आता हे माझा ड्रेस संपला.
हो. तर मार्केटमधून येताना मी माऊसाठी ड्रॉइंग बुक घेतलेले आहेत. यामध्ये आहे फ्रूट्स वगैरे, कलर करायचे त्याला, आणि एकामध्ये आहेत भाज्या. तर अशा भाज्या वगैरे आहेत यामध्ये खूप साऱ्या. तर तिला ड्रॉइंगची फार आवड आहे, त्यासाठी 2 ड्रॉइंग बुक घेतल्यात. आणि हे ऑरेंज आहेत, बोरं, आणि हे भोपळा घेतलेला आहे, गोडवाला भोपळा. याची खीर खूप छान होते, तर खीर बनवणार आहे. आणि हे थोडंसं आमचं मेकअपचं साहित्य आहे, 10-10 रुपयाला 3 क्लचर आहेत, सोबत ह्याच्यामध्ये 2 आहेत. सेफ्टी पिन आहेत या माऊसाठी, हेअर क्लिप आहेत आणि रबर बँड, पिना, सोबतच हा टिफिन पण घेतला एक, स्वस्त भेटला 10 रुपयाला. चहाची पानं, आता सध्याला थंडी आहे ना, तर चहाची पानं टाकून चहा बनवते. यामध्ये अजून कपडे कपड्यांना लावण्यासाठी चिमटे आणि बटाटे सोलण्याचं एक आहे. पहा, खूप सारं साहित्य घेऊन आले मी. आणि सुपली पण घेतलेली आहे एक. हे सुपली राजवीरचे कलर संपले होते, तर हे वॉटर कलर आहेत ना, वॉटर कलर आणि केच पेन, सोबत हा एक पेन.
इंजेक्शन.
केळी होती घरी म्हणून मी केळी नाही घेतली यावेळेस. शेपूची भाजी आणलेली आहे 20च्या 2 जुड्या, सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे खूप मोठी. कोथिंबीरीची जुडी 20 रुपयाला एक, तर 20ची कोथिंबीर घेतली. आणि ही आहे तांदूळची भाजी, गावाकडे ना याला तांदूळची भाजी सांगतात. तर या 2 जुड्या घेतलेल्या आहेत मी. 20ला जुडी होती पण मला त्यांनी ना 30च्या 2 दिलेल्या आहेत. तर या 2 जुड्या घेतल्यात मी. आता हा सर्व भाजीपाला मला स्वच्छ पण करायचा. तर यावेळेस मी मेथी नाही आणली, फक्त हाच भाजीपाला आणला आहे. स्ट्रॉबेरी मिळतात मार्केटमध्ये, तर मग मी स्ट्रॉबेरी पण घेऊन आलेली आहे. जेव्हा पण मी फ्रायडे मार्केटला जाते ना, तर स्ट्रॉबेरी असतेच, तर मी दरवेळेस येताना घेऊन येते. तर आता सर्व फ्रूट्स वगैरे जे आहेत ना, धुवून काढून ठेवून देते मी. शेपूची भाजी, तांदूळाची भाजी आणि कोथिंबीर सर्व काही छान असं निवडून वगैरे ठेवले. आणि जेवढी भाजी आहे त्याच्यापेक्षा जास्त ना त्याचा कचरा नेहमीच पडतो, तर तो पण खूप सारा आहे. तर आता कोथिंबीर छान अशी निवडली, पण हे धुणार वगैरे नाही, कारण धुतलं तर लगेच मला बनवावं लागेल, नाहीतर ते दुसऱ्या दिवसापर्यंत ना खराब होतं. तर भाजीपाला मी शक्यतो धुत नाही, निवडून स्वच्छ करून ठेवते आणि जेव्हा बनवायचं तेव्हाच धुते. तर जो चहाचं पानं वगैरे आणले होते ना, तर ते मी बारीक कट करून या टोपलीमध्ये ठेवले, जेणेकरून सुकले की मग तेव्हा पण ती मला उपयोगी पडतील. जर फ्रीजमध्ये अशीच ठेवली तर मग ती काळी पडतात. आणि आता स्ट्रॉबेरी आणलेल्या होत्या तर स्वच्छ धुवून वगैरे काढल्या, तर म्हटलं चला सर्वांसाठी ना दुपारच्या वेळेत त्याचं ज्यूस बनवावं.
तर थोडीशी साखर वगैरे आणि दूध टाकून छान असं फिरवून घेतले. त्यानंतर अजून एक्स्ट्रा थोडंसं दूध टाकले आणि मिक्स करून घेतलं तर छान असं स्ट्रॉबेरी शेक बनवून तयार आहे. खरं तर नेहमीच स्ट्रॉबेरी शेक नाही प्यायला पाहिजे, कारण दूध आणि आंबट स्ट्रॉबेरी हे थोडंसं अपोजिट कॉम्बिनेशन आहे. पण छान लागतं कधीतरी आपण पिलो तर टेस्ट छान लागते त्याची. नेहमीच नाही पण कधीतरी प्यायला छान आहे. तर आता हे जे वेळ आहे ती आहे संध्याकाळची. तर मी तांदूळाची जी भाजी आणलेली होती तर स्वच्छ धुवून काढून ठेवली होती चाळणीमध्ये. त्याचं सर्व काही पाणी होतं ना एक्स्ट्रा, तर ते निथळून गेलेलं आहे. तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनत असेल. आता मुंबई साईडला ना, आमच्या पालघर साईडला शक्यतो कुठलीही हिरवी पालेभाजी असू द्या, त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकूनच ती बनवतात शक्यतो. बऱ्याच भाज्यांमध्ये कांदा टोमॅटो या साईडला वापरला जातो. पण ही जी भाजी असते हिरव्या पालेभाज्या, तर मी गावाला जशा बनवतात ना शक्यतो तशाच बनवते. या साईडला जशा बनवतात तशा नाही बनवत, कारण गावाकडे एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवतात आणि तशाच पद्धतीने खायची सवय आहे, तर तीच टेस्ट मला आवडते. तर फक्त तेलामध्ये मी जिऱ्याची फोडणी केलेली आहे आणि जी भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती तांदूळाची ती मी यामध्ये थोडी थोडीशी करून ॲड केली, कारण 2 जुड्या होत्या ना, तर थोडीशी क्वांटिटी जास्त होती. तर मग थोडी थोडीशी ॲड करायची, मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेली पुन्हा ॲड करायची. तर आता खूप कढाई गच्च भरून जरी ही भाजी तुम्हाला दिसत असली तरी पण ती जेव्हा शिजते ना तर ती अगदी थोडीशी होऊन जाते. तर त्यामुळे मीठ कधीच सुरुवातीला ॲड करायचं नाही. भाजी पूर्णतः शिजत आली का मगच त्यानुसार मीठ ॲड करायचं, म्हणजे आपल्याला समजतं की किती मिठाची गरज आहे. नाहीतर भाजी सुरुवातीला जास्त दिसते तेव्हा आपण जास्त भाजीमध्ये मीठ टाकतो आणि नंतर ती खारट होते. तर आता इथे मी थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकतात, पण असं कुटून जेव्हा आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकतो ना तर भाजीची टेस्ट जी आहे ती खूप छान आणि वेगळी येते, एकदम गावाकडे जशी बनवतो आपण तशी. तर त्यामुळे मी कुटूनच घेतले. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे पण थोडेसे मी कुटून यामध्ये घालणार आहे. आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरी पण चालतं, पण छान लागतात क्रिस्पी. जर खमंग भाजलेले शेंगदाणे जर असतील ना तर एकदम छान लागतात भाजीमध्ये टाकल्यानंतर. भाजलेले शेंगदाणे ऑलरेडी माझ्याकडे होते, त्यामुळे मी लगेच कुटून घेऊन ॲड केलेले आहेत. जसं आपण ना गावाकडे शेंगदाण्याचा कूट वगैरे भाज्यांमध्ये ॲड करतो, तसं या मुंबई साईडला ना कांदा टोमॅटो शक्यतो ॲड केला जातो, पण त्याने भाज्या थोड्याशा ना आंबटसर पण होतात. तर चला छान अशी मी भाजी परतून घेतली.
इथे मी भाजी फक्त निसून घेतली होती ना, तर तशीच ॲड केलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुरीने एकदम बारीक पण कट करून घेऊ शकतात, पण जेव्हा आपण डायरेक्ट निसून घेतलेली भाजी अशी बनवतो ना, तर त्याची चव अजून छान लागते. तर अगदी गावाकडील पद्धतीने तांदूळाची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि त्यासोबत खाण्यासाठी इथे मी बनवलेली आहे ज्वारीची भाकरी. बाजरीचं पीठ संपलं होतं तर आज ज्वारीची भाकरी बनवली.
झोपायचं, जेवण नाही करायचं तिला.
तर माऊला आलेली आहे आता सध्याला ना खूप झोप, तर म्हटलं स्वयंपाक झाल्याबरोबर तिला अगोदर जेवण भरवावं, म्हणजे ती झोपी जाईल. आज दिवसा काय ती झोपली नाही, त्यामुळे संध्याकाळी तिला लवकर झोप आलेली आहे. तर 2-3 भाकरी ज्या आहेत ना, तर त्या मी इथे बनवून घेतल्या आणि सोबतच तिला आता जेवण पण भरवायला सुरुवात केलेली आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth, good night.